कुलगुरू पदावरील नियुक्ती रद्द केल्या प्रकरणात डॉक्टर Ajit Ranade यांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. पुण्यातील गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेचे कुलगुरू डॉक्टर अजित रानडेंना पदावरून तडकाफडकी हटवण्याचा निर्णय विद्यापीठ प्रशासनानं घेतलेला होता. डॉक्टर रानडेंची नियुक्ती यूजीसी निकषांनुसार झाली नसल्याचा दावा विद्यापीठानं केला होता आणि या विरोधात डॉक्टर रानडे यांनी मुंबई हायकोर्टमध्ये आव्हान देत याचिका दाखल केली आहे. विद्यापीठानं घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तेवीस सप्टेंबरपर्यंत करू नये असे निर्देश कोर्टानं दिलेत, तर गोखले विद्यापीठासह अन्य प्रतिवाद्यांना एकवीस सप्टेंबरपर्यंत याचिकेवर उत्तर देण्याचे निर्देश दिलेत. नियमित खंडपीठ नसल्यानं न्यायमूर्ती महेश सोनक आणि न्यायमूर्ती कमल खाटा यांच्या खंडपीठानं सुनावणी घेण्यास नकार दिला, मात्र रानडे यांना तात्पुरता दिलासा दिलाय. हा डॉक्टर रानडे यांची थोडक्यात ओळखही आपण पाहूया. प्रसिद्ध अर्थतज्ञ आणि राजकीय विश्लेषक आहेत डॉक्टर Ajit Ranade. शिक्षण त्यांचं I I T Mumbai आणि I I am अहमदाबादमधून झालंय. ब्राऊन विद्यापीठातून त्यांनी पीएच डी केली आहे. विमा तसंच खाजगी क्षेत्रात अनेक मोठ्या पदांवर त्यांनी कामं केली आहेत. शासकीय योजना आणि धोरणं या संदर्भात त्यांचा सखोल अभ्यास आहे. रोजगार हमी योजना तसंच तत्सम योजनांची आखणी आणि अंमलबजावणी यामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. पुण्यामधल्या नामांकित Gokhale Institute of Economics and Political सायन्सचे कुलगुरू म्हणून दोन वर्षांपूर्वी त्यांची नियुक्ती झाली. प्राध्यापक पदाचा अनुभव नसताना कुलगुरू म्हणून नियुक्ती झाल्यामुळे हा वाद निर्माण झाला.
Zee चोवीस तास.